जय भवानी कला मंडळ पिंपळनेर आयोजित डान्स धमाका 2025 मोठ्या उत्साहात संपन्न झाला. यावेळी अनेक स्पर्धकांनी या स्पर्धेमधले आपला सहभाग नोंदवला. अनेक स्पर्धकांना उत्तम असे बक्षीस देखील देण्यात आले. त्यासोबतच प्रत्येक डान्सनंतर लकी ड्रॉ असा विशेष कार्यक्रम देखील आयोजित करण्यात आला होता. यावेळी शिवसेना शाखा पिंपळनेर, जय भवानी कला मंडळ पिंपळनेर, FC group Pimpalner, Shivshahi संघटना पिंपळनेर, जिजाऊ संघटना पिंपळनेर, चिनारमाता मित्र मंडळ पिंपळनेर, शिवशक्ती महिला मंडळ पिंपळनेर, चिनारमाता 40+ क्रिकेट पिंपळनेर या सर्वांनी, या सर्व गावातील ग्रामस्थांनी एकत्रित या डान्स धमाका कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या सांस्कृतिक कार्यक्रमाला अनेक स्पर्धकांनी आपला सहभाग घेत ही स्पर्धा यशस्वी पार पडली. यावेळी उपस्थित मान्यवरांचे स्वागत सन्मान देखील जय भवानी कला मंडळ पिंपळनेर यांच्या वतीने करण्यात आले.
जय भवानी कला मंडळ पिंपळनेर व शिवसेना शाखा पिंपळनेर यांच्या माध्यमातून आयोजित डान्स धमाका 2025 या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले सन्माननीय माजी पंचायत समिती सभापती व जिल्हा परिषद सदस्य सन्माननीय महादेवजी घरत साहेब, युवा सेनेचे जिल्हा प्रमुख सन्माननीय पंकजजी घरत, या कार्यक्रमाचे आयोजनामध्ये ज्यांची प्रमुख भूमिका आहे ते सन्माननीय मोहनजी गायकवाड साहेब, ग्रामपंचायतीचे सन्माननीय सदस्य अँकर, सन्माननीय सदस्या ठाकूरताई, माजी सरपंच चंद्रकांतजी पाटील, या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले सर्व सन्मान्य मान्यवर, समोर उपस्थित असलेले सर्व बंधू आणि भगिनी, सर्वप्रथम मी या कार्यक्रमाचं उद्घाटन झालं असं जाहीर करतो. निश्चितच गेल्या अनेक वर्षांपासून या कार्यक्रमाचं आयोजन ह्या ग्रामस्थांच्या माध्यमातून होत असतं. मध्यंतरी काही काळापुरतं, काही वर्षापुरतं हा कार्यक्रम या ठिकाणी सादर केला गेला नाही, परंतु निश्चितच मी सांगेन की ह्या कार्यक्रमाला गेले अनेक वर्षाची जी परंपरा आहे, सगळ्यात महत्त्वाचं की ह्या ठिकाणी कलाकारांना त्यांच्या कलागुणांना वाव दिलं जातं, परंतु हा कार्यक्रम करत असताना संपूर्ण गाव एकत्र येतो, हे सर्वात महत्त्वाचं आहे. आणि म्हणून ह्या एकोप्याला आम्ही सर्वजण या एकोप्याचं अभिनंदन करतो आणि निश्चितपणे या कार्यक्रमाच्या माध्यमातून ज्या ज्या युवकांना, ज्या ज्या विद्यार्थ्यांना, ज्या ज्या मुलांना या ठिकाणी आपल्या कलागुणांना सादर करता येईल, आपल्यामधलं असलेलं कलेचं या ठिकाणी टॅलेंट दाखवता येईल, त्या सर्वांना त्यांचं अभिनंदन करून खूप खूप शुभेच्छा देतो. आपण टीव्हीला पाहत असतो की रियालिटी शोमध्ये अनेक मुलं त्या ठिकाणी चांगल्या प्रकारचा डान्स करत असतात आणि आपण ते पाहून खुश होतो. आणि खरोखरच त्या ठिकाणी त्यांच्या त्या स्पर्धा असतात, त्या स्पर्धांमध्ये आपली मुलं देखील गेली पाहिजेत, आपल्या मुलांना देखील आपण प्रोत्साहन दिलं पाहिजे. आणि निश्चितच या कार्यक्रमाच्या माध्यमातून या विभागातील नव्हे, आजूबाजूच्या परिसरातील, तालुक्यातील नव्हे, या ठाणे जिल्ह्यातील जे कलाकार येणार आहेत किंवा कलाकार जे त्यांची कला सादर करणार आहेत, त्यांना एक महत्त्वाचं आणि मोठं असं प्रोत्साहन यात देण्याचं काम जय भवानी कला मंडळाच्या माध्यमातून होतं आहे. आणि मी पुन्हा एकदा जय भवानी कला मंडळाचे सर्व जेवढे सदस्य आहेत, ज्यांच्या माध्यमातून हा कार्यक्रम सादर होतोय, त्या सर्वांचं मनापासून अभिनंदन करतो. पुन्हा एकदा तुम्ही संपूर्ण गावाला एकत्र आणल्याबद्दल देखील तुमचं सर्वांचं अभिनंदन करतो. आणि सुरुवातीपासून मी तुमच्या सोबत आहे, तुम्ही माझ्या सोबत आहात, आज देखील आपण सगळे एकमेकांच्या सोबत आहोत, तेव्हा अशीच सोबत कायम यापुढे देखील लाभत राहील अशी अपेक्षा व्यक्त करून माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ए मी हाय कोली सोरील्या डोली र मुंबईच्या किनारी, अग मारतीन कोली हाणल्या गोली ग चल जाऊ बाजारी.
आई एकविरा माऊली झाली कोल्यांची सावली, आम कोलीवाल्यांच्या हाकाला धावत आईली. एकविरा माऊली तुझ्यामुळे दिस सोन्याचा उंगवला, एकविरा माऊली तुझ्यामुळे दिस सोन्याचा उंगवला. आई तुझा डोंगर, आई तुझा डोंगर बघ किती सुंदर रंगान सजवला. आई तुझा डोंगर बघ किती सुंदर रंगान सजवला.
देऊल साजतै गुलाले डोंगरान ग, गुलाले डोंगरान. पालखीला नाचिन गुलाल उरवून चैताचे महिन्यान ग, चैताचे महिन्यान ग. आई तुझं देऊल साजतै गुलाले डोंगरान ग, गुलाले डोंगरान.
पालखीला नाचिन गुलाल उरवून चैताचे मैदान ग, चैताचे मैदान.
पायरी एक एक चढताना नाव तुझं ओठान, नाही सुध मला.
भगवति हे शितिकण्ठकुटुम्बिनि भूरि कुटुम्बिनि भूरि कृते, जय जय हे महिषासुरमर्दिनि रम्यकपर्दिनि शैलसुते। रतोषिणि कल्मषमोषिणि घोषरते तनुजनिरोषिणि दितिसुतरोषिणि दुर्मदशोषिणि सिन्धुसुते, जय जय हे महिषासुरमर्दिनि रम्यकपर्दिनि शैलसुते।
झाडावर झाडाच्या फांदीवर, फांदीच्या पानात, पानाच्या घरट्यात, जीवाचा मैतर ढवळ्यान पवळ्या, शेताला घेऊन चाल र. जीवाचा मैतर ढवळ्यान पवळ्या, शेताला घेऊन चाल र.
ओए रमता जोगी, ओए रमता जोगी, होए, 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 होए। ओए रमता जोगी, ओए रमता जोगी, होए, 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 होए। मैं प्रेम दा प्याला पिया, मैं प्रेम दा प्याला पिया, एक पल में सदियां जिया। ओए रमता जोगी, ओए रमता जोगी, होए, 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 होए।
खिदमत आली जनाब, पेश है कुल आली जनाब। आतिश कदा से जल उठेगा आपके दीदार तर का हिजाब।
काल अग्नि, पाताल अग्नि, रक्षक अग्नि, रण अग्नि। आदि अग्नि, अनंत अग्नि, पर्वत अग्नि, वन अग्नि, काल अग्नि, पाताल अग्नि, रक्षक अग्नि, रण अग्नि.
कटार लेके आ, तलवार लेके आ, हजार लेके आ जा. कटार लेके आ, तलवार लेके आ, हजार लेके आ जा, आ जा. आदि अग्नी अनंत. तिला मटण पचलं नाही, या मटण मच्छी पायी कर्ज झालं होतं डोई. हौशे, अगं ये हौशे, उठ ना ग हौशे, कायला टेन्शन एवढं घेतलं? कर्जानं काढणार होतो ना ग हौशे, तुला सोन्यानं मढवणार होतो ना ग हौशे, नवे दागिने घडवणार होतो ना ग हौशे.
ए बाबा, अरे बस आता. दुसरी बायको करशील ना, तिला कर की दागिनं.
अव दुसरी केली म्हणून तरी मेली, गेली माझी सख्खी बायको गेली, दादा गेली माझी सख्खी बायको गेली.
माजतात शोषुनिया रक्त फक्त उष्टावळ फुंकतात. हरिताना धीर वीर घेऊन तलवार वार करण्या हे आता सरसावले. पोपटुनी दंड बंड करण्या प्रचंड आज दानवास रोखण्यास धावले.
मुलांना कळायला हवं, मराठ्यांच्या मुलींना ज्या हाताने फुगडी घालता येते, त्याच हाताने गर्दनही मारता येते.
किती गेले, किती मरण्यास्तव जगत राहिले, मरण्यास्तव जगत राहिले.
फुलझडी मला रोखून पाहू नका. हो, साताऱ्याची फुलझडी मला रोखून पाहू नका. माझ्या रूपाची नभाणी, माझा रंग हो गव्हाणी, मला नजर लावू नका, रोखून पाहू नका.
कोई यहाँ आहा नाचे नाचे, कोई वहाँ आहा नाचे नाचे.
तुमसे है तुमसे प्यार, मानो ना मेरे यार, तुमसे है तुमसे प्यार.
Drop the bass.
जशी मावळत्या उन्हात केवड्याच्या बनात नागिन सळसळली. तुझी चाल तुर तुर उडते केस भुर भुर, डाव्या डोळ्यावर बट्ट ढळली. जशी मावळत्या उन्हात केवड्याच्या बनात नागिन सळसळली.
राडा एक नंबर आहे आपला, आला बैलगाडा. आकाशात उडवीत धुरळा, आला बैलगाडा.
शङ्खं सङ्कटभित्करैस्त्रिनयनं सर्वाङ्गभूषावृताम्.
या झकास हे तुमचा होतास का? आमच्यात या जरा आता ना लाजता. डोळे उघडा पहा, डेंजर आहे हवा, दंगा करा जरा आता ना माजता. झकास हे तुमचा होतास का? आमच्यात या जरा आता ना लाजता. डोळे उघडा पहा, डेंजर आहे हवा, दंगा करा जरा आता ना माजता.